नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत त्या महान व्यक्तीबद्दल ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी अर्पण केले, ज्यांनी भारताला विज्ञान, तंत्रज्ञान आणि शिक्षणाच्या क्षेत्रात नवी ओळख दिली, ज्यांना संपूर्ण जग missile man of India म्हणूनही ओळखते, ते म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यांचा जन्म, शिक्षण, संशोधन, राष्ट्रपतीपद आणि युवकांसाठीचे संदेश या सर्वांचा आपण आज एक प्रेरणादायी त्यांचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग त्यांचे बालपण आणि प्रारंभिक जीवन आपण बघूयात. डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी रामेश्वरम, तमिळनाडू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव होते अवुल फकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे बोटीचे मालक होते आणि आई आशियाम्मा एक साधी गृहिणी होती. घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होते, पण संस्कार आणि स्वप्न मात्र मोठी होती त्यांची. लहानपणीच कलाम साहेबांनी शिक्षणाची आवड निर्माण झाली. शाळेतून परत आल्यावर ते वर्तमानपत्र विकायचे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणाचा खर्च भागवता येईल. ते स्वतः सांगायचे, मी माझ्या वडिलांकडून साधेपणा शिकलो आणि आईकडून दयाळूपणा. आता आपण त्यांचा शिक्षण प्रवास बघूयात. त्यांनी रामेश्वरममधील शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. यानंतर सेंट जोसेफ कॉलेज, तिरुचिरापल्ली येथून त्यांनी भौतिकशास्त्रात म्हणजेच फिजिक्समध्ये पदवी प्राप्त केली. पुढे त्यांनी मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी MIT येथे प्रवेश घेतला आणि ISRO aerospace इंजिनिअरिंगमध्ये विशेष शिक्षण अब्दुल कलाम यांनी घेतले. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसिद्ध वाक्य आजही युवकांना प्रेरणा देते. Dreams म्हणजे झोपेत दिसणारे स्वप्न नाही, तर ते असते जे आपल्याला झोपू देत नाही. यानंतर आपण त्यांचे ISRO आणि DRDO मधील कार्य बघूयात. 1958 साली डॉक्टर कलाम यांनी DRDO म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनमध्ये नोकरीला सुरुवात केली. पण त्यांचे खरे स्वप्न पूर्ण झाले 1959मध्ये साली, जेव्हा त्यांनी ISRO म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांनी भारताचा पहिला उपग्रह प्रक्षेपण वाहन म्हणजेच SLV-3 तयार केला. 1980 साली त्यांनी रोहिणी उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित झाला आणि त्या क्षणी भारत स्वतःच्या रॉकेटद्वारे उपग्रह अंतराळात पाठवणारा देश ठरला. हा क्षण डॉक्टर कलाम यांच्या आयुष्यातील अभिमानाचा क्षण होता.
यानंतर आपण त्यांचा मिसाईल मॅन बनण्याचा प्रवास बघूयात. 1982 साली त्यांनी पुन्हा DRDOमध्ये प्रवेश घेतला आणि तेव्हा सुरू झाला भारताचा सर्वात मोठा लष्करी प्रकल्प Integrated Guided Missile Development Programme म्हणजेच IGMDP. या प्रकल्पातून भारताने विकसित केल्या अग्नी, पृथ्वी, त्रिशूल, आकाश आणि नाग या आधुनिक क्षेपणास्त्रे. याच कार्यामुळे त्यांना संपूर्ण भारतात missile man of India म्हणूनही ओळख मिळाली. ते म्हणायचे, जर तुम्हाला सूर्याप्रमाणे तेजस्वी व्हायचे असेल तर आधी त्याप्रमाणे जळायला शिका. आता आपण त्यांचा भारताचे राष्ट्रपती या पदावर असताना त्यांचे कार्य बघूयात. 2002 साली डॉक्टर APJ Abdul Kalam भारताचे 11वे राष्ट्रपती बनले. ते राष्ट्रपती असले तरी मनाने ते सदैव एक शिक्षकच राहिले. त्यांच्या साधेपणामुळे त्यांना जनतेचे राष्ट्रपती म्हणजेच पीपल्स प्रेसिडेंट म्हणूनही ओळखले जाऊ लागले. ते शाळा कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधायचे. ते म्हणायचे, भारताचं भविष्य हे आजच्या युवकांच्या हातातच आहे. यानंतर आपण त्यांचा 2020 आणि त्यांची पुस्तके काही बघूयात. डॉक्टर कलाम यांनी भारताला व्हिजन 2020 दिले, ज्यात त्यांनी भारताला 2020पर्यंत विकसित राष्ट्र बनवायचं स्वप्न दाखवलं. त्यांनी अनेक प्रेरणादायी पुस्तकेही लिहिली. यामध्ये विंग्स ऑफ फायर म्हणजे माझी आत्मकथा, इग्नाइट माइंड्स म्हणजे प्रज्वलित मने, इंडियाज 2020, माय जर्नी. त्यांच्या प्रत्येक पुस्तकात युवकांसाठी संदेश होता, स्वप्न बघा, मेहनत करा आणि आपल्या देशाला पुढे न्या. यानंतर आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे प्रेरणादायी विचार बघूयात. ते म्हणतात, "You have to dream before your dreams can come true." Number 2, confidence and hard work are the best medicine to kill failure. Thinking is the capital, enterprise in the way, and hard work is the solution. Let us sacrifice today so that our children can have a better tomorrow. यानंतर त्यांचे काही शेवटचे दिवस आपण बघूयात. 27 जुलै 2015 शिलाँग येथे व्याख्यान देताना हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले.
ते आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थ्यांमध्येच होते. हीच त्यांच्या आयुष्याची खरी ओळख. ते जग सोडून गेले, पण त्यांचे विचार आजही कोट्यवधी लोकांना प्रेरणा देतात. डॉक्टर अब्दुल कलाम यांचे जीवन हे केवळ एक माणसाची गोष्ट नाही, तर तो एक आदर्श आहे जो प्रत्येक भारतीयांच्या मनात जिवंत आहे. त्यांचे विचार, त्यांची साधी जीवनशैली आणि देशप्रेम आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शकच आहे. त्यांनी सांगितले होते, तुमचे आयुष्य हे इतरांच्या सेवेसाठी असेल तर तुम्ही खरोखरच जिंकला. हा होता डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जीवन प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.